नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, रोजच आपण तुम्हाला नकाशाद्वारे सर्व गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. बऱ्यापैकी आपल्याला नकाशे माहीत झालेले आहेत, सर्व गोष्टी माहीत आहेत. फक्त आज काही माहिती, ज्या पद्धतीने आपण एखादा पिरियड घेतो त्या पद्धतीनं मी तुम्हाला काही माहिती आज सांगणार आहे. निश्चित सध्या जे ज्वलंत प्रश्न आहेत आपल्या पुढे, जो सोयाबीन काढणी संदर्भातला प्रश्न आहे, सोयाबीन काढणीसाठी आपल्याला वेळ कधी मिळेल आणि कधीपर्यंत सध्या जी लो प्रेशर सिस्टीम आज 25 तारखेला मध्य बंगालच्या उपसागरामध्ये डेव्हलप झालेली आहे आणि तिचा मार्ग आणि तिच्या मार्गामुळे होणारा परिणाम हे तर आपण सतत सांगितलेलं आहे, परंतु आज पुन्हा एकदा त्या परिणामावर आपण चर्चा करणार आहोत. आणि तिसरी गोष्ट, ऑक्टोंबर महिन्यामध्ये सरासरी कशा पद्धतीने पाऊस राहील, या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल. कृपा करून सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण पाहावा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडावे, एक सबस्क्राईब करावे आणि इतरांना सुद्धा त्यामध्ये सहभागी करून घ्यावे, एवढी विनंती मी तुमच्याकडं करत आहे. मित्रांनो, आज सर्वप्रथम आपण लो प्रेशर सिस्टीमबद्दल माहिती पाहू. साधारणतः आपण सातत्याने या संदर्भातले अंदाज व्यक्त केलेले आहेत. 25 सप्टेंबर ही लो प्रेशर सिस्टीम बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली आहे. याच्यात आता कुठेही दुमत राहिलेलं नाही, काहीच नाही. मित्रांनो, ही लो प्रेशर सिस्टीम सर्वप्रथम ओडिसा हे जे आपलं राज्य आहे, जे बंगालच्या उपसागरात अगदी भुवनेश्वर ओडिसाजवळच ती तयार झालेली आहे, त्यामुळे ती पहिल्यांदा तिथं अटॅक करणार आहे. ती साधारणतः 26 तारखेला पाठपर्यंत त्या ठिकाणी ती अटॅक करणार आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशच्या भागात अगदी त्याच तारखेला 26 तारखेच्याच आसपास त्या ठिकाणी ते अटॅक करणार आहे. आणि मित्रांनो, या 26लाच या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून पूर्व मराठवाडा मराठवाडा आता शॉर्टमध्ये लिहितो, यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी पावसाला आज रात्रीपासूनच सुरुवात होत आहे. त्यामध्ये जालना आला, जो मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हा पाऊस आज मध्यरात्री पहाटेपासून सुरू होईल. साधारणतः हा लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणूनच एक पाऊस असतो, टप्पा असतो एक त्याचा पुढे, आणि तो आपल्याला आज साधारणतः 4 वाजल्यापासून पहाटच्या जाणवेल. आणि सातत्याने ही लो प्रेशर सिस्टीम मित्रांनो जशी जशी ओडिसा क्रॉस करून ती अंतर्गत देशाच्या अंतर्गत भागात जशी जशी ती इंटर करेल या भागातून त्या त्या पद्धतीनं देशात <clears throat> inter केल्यानंतर ती अधिक तीव्र बनणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रावर आल्यानंतर अगदी इकडं आल्यानंतर तिचं म्हणजे मोठ्या प्रमाणावर लो प्रेशर रूपांतर त्याचं होणार आहे, तिचं लगेच ती कमजोर होणार नाही. याचं एक मुख्य कारण आहे, मी तुम्हाला सातत्याने सांगितलेलं आहे. या लो प्रेशर सिस्टीमला मोठ्या प्रमाणावर अँटीसायक्लोन घड्याळाच्या उलट्या काट्याप्रमाणे ही फिरत असते आणि संपूर्ण आजूबाजूचं बाष्प ही लो प्रेशर सिस्टीम आपल्याकडे खेचून घेत असते. अगदी बंगालच्या उपसागरातलं बाष्प सुद्धा ही लो प्रेशर सिस्टीम खेचून घेणार आहे. आणि मित्रांनो तिचा मार्ग हा निश्चित आहे, ती महाराष्ट्राच्या दक्षिण महाराष्ट्रामधून ती जाणार आहे. दक्षिण महाराष्ट्रातील तुम्हाला मी सांगितलं साधारणतः मध्य महाराष्ट्रात तिचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव राहणार आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये तिचा प्रभाव राहणार आहे. पूर्व विदर्भ आहे, पश्चिम विदर्भ आहे, या सर्व विभागामध्ये हिचा प्रभाव राहणार आहे. आणि मित्रांनो त्यानंतर ही लो प्रेशर सिस्टीम मुंबईला सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रभावित करणार आहे. मुंबई, पुणे आहे, संपूर्ण घाट आहे, या भागात ही लो प्रेशर सिस्टीम प्रभावित झाल्यानंतर मित्रांनो ती उत्तर म्हणजे गुजरातच्या भागावर अरबी समुद्रात तिचं चक्रीवादळाचे रूपांतर होण्याची शक्यता आहे. जेव्हा ती अरबी समुद्रात एंटर करणार आहे तिचं काय होईल, चक्री वादळ या ठिकाणी बनण्याची शक्यता आहे आणि ओमानकडे हे चक्रीवादळ जाणार आहे. म्हणजे ही सिस्टीम या ठिकाणावर निघणार आहे, प्रवास करत ती या ठिकाणी येणार आहे आणि वाटेत या चक्रीवादळाच्या वाटेत, सॉरी ही चक्रीवादळच असतं लो प्रेशर सिस्टीम म्हणजे अँटीसायक्लोन पद्धतीनं, फक्त ते डीप डिप्रेशन मध्ये जाऊन त्याचं चक्रीवादळात रूपांतर होत नसतं, समुद्रात गेल्यानंतर ते होत असतं आणि मोठ्या प्रमाणावर आजूबाजूचं बाष्प या ठिकाणी खेचणार आहे. आणि हा जो परतीचा प्रवास नैऋत्य मोसमी पावसाचा सुरू झालेला आहे त्याला बऱ्यापैकी हे वारे रोखणार आहे, कारण यांची फाईट ही महाराष्ट्रात होणार. मी सातत्याने सांगत आलेलो होतो. महाराष्ट्रामध्ये एकीकडून डीप अँटीसायक्लॉन हे वातावरण फ्रेश करण्यासाठी निघालेलं आहे, परतीचा प्रवासाला निघालेलं आहे आणि वारंवार बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या लो प्रेशर सिस्टीम या काय करत आहेत, या याला ब्रेक करत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रात आपल्याला पावसाचं तांडव, त्याला आपण तांडव म्हणू, संघर्ष आहे. हा संघर्ष पाहण्याचा त्याला योग नाही म्हणता येणार, कारण शेतकऱ्याच्या दृष्टीनं, आमच्यासारख्या दृष्टीनं अतिशय, आम्ही सुद्धा शेतकरीच आहोत, त्याच्यामुळे बॅड आहे हा संघर्ष महाराष्ट्र सध्या पाहत आहे लो प्रेशर सिस्टीमचा आणि या संघर्षामुळे इथला शेतकरी भरडला जात आहे. मित्रांनो, परत एक तारखेला लो प्रेशर सिस्टीम याच मार्गावरून ती येण्याची शक्यता आहे, परंतु तिचा ट्रॅक हा पुन्हा एकदा आपण पाहू, उत्तरेकडे जातोय का इकडे येतो, कारण लो प्रेशर सिस्टीम निघाल्यानंतर अँटी सायक्लॉन, जे अँटी सायक्लोन आहे हे किती त्याला ब्रेक करतं त्यावर ते अवलंबून आहे आणि त्यावर त्याचा ट्रॅक क्रॉस होत असतो. मित्रांनो, ही याला इकडनं वारी आल्यामुळे ही या भागात क्रॉस झालेली, दक्षिणेकडे ही झुकल्या गेलेली. जर सायक्लॉन अस्तित्वात नसतं या ठिकाणी, अँटी सायक्लॉन जर नसतं तर ही सरळ या ठिकाणी गेली असती, कारण या वाऱ्याने तिला बऱ्यापैकी दक्षिणेकडे ढकललेलं आहे. त्यामुळं काही प्रमाणात आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना दिलासा मिळालेला आहे. पाऊस राहील नाही असं नाही, परंतु विध्वंसकारी जो पाऊस असतो तो आपल्याला होणार नाही, हा एक अंदाज झाला. मित्रांनो, यामध्ये निश्चित शेतकरी रायला सायला भरडला जाणार आहे. 1 तारखेच्या लो प्रेशर सिस्टीमचा आपण त्यावर नंतर पाहू, परंतु ती सिस्टीम सुद्धा पाठीमागून येत आहे यात दुमत नाही. परंतु मित्रांनो, परत एक सांगायचं तुम्हाला मला, साधारणतः नैऋत्य मान्सून संपायला आज आहे 25 तारीख, अवघे 5 दिवस बाकी. 30 तारखेला, 30 सप्टेंबरला हे नैऋत्य मान्सून संपत असतो. 1 ते 30 सप्टेंबर हा परतीचा काळ आहे. या कालखंडात जोही महाराष्ट्रात पाऊस पडन, 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर तो परतीचा मान्सून असतो, हे लक्षात घ्या. अनेक शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम अवस्था आहे की परतीचा पाऊस केव्हा येईल, केव्हा येईल. आज मला 4 जणांनी फोन केले, सर परतीचा पाऊस केव्हा? म्हणलं जो पडतोय हा परतीचाच पडतोय. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत जो पाऊस असतो हा परतीचा असतो आणि तो महाराष्ट्रात धुमाकूळ घालून जातो. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी घातलेला आहे. आपण म्हटलं होतो की परतीचा पाऊस हा उर्वरित जलसाठे भरण्यासाठी उपयुक्त असतो. ठीक आहे, ज्या ठिकाणी तो अतिरिक्त झालेला आहे आधी त्या ठिकाणी तो नासडी करण्यामध्ये कारणीभूत असतो, परंतु ज्या भागात जलसाठे भरलेले नाहीत त्या भागात तो जलसाठे भरायला कारणीभूत असतो. हा एक अंदाज झाला मित्रांनो. आता सर्व शेतकरी वर्ग हा उघडीपची वाट पाहत आहे. राज्यामध्ये सोयाबीन कापणीला कधी उघडीप होईल, शेतीचे इतर मशागतीचे काम आहेत यासाठी कधी उघडीप होईल. तर मित्रांनो, या 1 तारखेच्या लो प्रेशर सिस्टीमचा, 1 ऑक्टोबरच्या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम साधारणतः 2-3 ऑक्टोबर पर्यंत राहील.
2 ते 3 ऑक्टोबर पर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि 4 ऑक्टोबर ते आपल्याला साधारणतः 9 ऑक्टोबर पर्यंत, 9-10 याला घेऊ आपण, 10 ऑक्टोबर पर्यंत राज्यात उघडीप राहील, उघडीप राहण्याची शक्यता आहे. 4 ते 10 ऑक्टोबर गृहीत धरू आपण. याच्यात पाऊसच येणार नाही असं नाही मित्रांनो. या कालखंडात राज्यामध्ये स्थानिक स्वरूपाचा वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर पाऊस होत राहील, कारण ऑक्टोबरचा महिना आहे, हीट असते, जमिनीमध्ये बाष्पाचे प्रमाण असतं आणि स्थानिक जलसाठे भरलेले असतात. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस हा राज्यामध्ये होतच असतो, त्यामध्ये काही दुमत नाही आणि <clears throat> पाऊसच होणार नाही कंप्लीट असं सांगणं थोडंसं धाडसाचं होईल, परंतु उघडीप मिळेल. जशी उघडीप मिळेल तशी शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची कापणी करावी अशी मी या निमित्तानं आपणाला विनंती करू इच्छितो आणि या संधीचा शेतकऱ्यांनी निश्चित फायदा घ्यावा. तिसरा एक महत्त्वाचा जो आपल्याला भाग सांगायचा आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये कशा पद्धतीने पाऊस राहील, कशा पद्धतीने पाऊस होईल, कारण आजच IMD कडून दीर्घ पल्ल्याचा 4 आठवड्याचा अंदाज आलेला आहे. साधारणतः 1 ऑक्टोबर 1 ते 23 ऑक्टोबर पर्यंतचा हा 4 आठवड्याचा अंदाज आपल्या हाती लागलेला आहे आणि तो आलेला आहे. तर मित्रांनो, सॉरी, 4 आठवड्याचा अंदाज हाती आलेला आहे आणि हा अंदाज पाहत असताना आपण ऑक्टोबरचा संपूर्ण अंदाज पाहू. त्यामध्ये पहिला आठवडा जो आहे हा महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी, सर्वच मराठवाड्यातील विभागासाठी सरासरीपेक्षा जास्त पाऊस. ऑलरेडीच मराठवाड्यामध्ये 27% पाऊस जास्तीचा झालेला आहे आणि त्यात पुन्हा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हा मराठवाड्यामध्ये पहिल्या आठवड्यात IMD कडून जाहीर करण्यात आलेला आहे. IMDच्या मार्फत. अगदी तो एकाच विभागात पडेल असं नाही, कदाचित तो घाटावर पडू शकतो आणि महाराष्ट्राची सरासरी ही फक्त एका विभागावर अवलंबून नसते, तर संपूर्ण महाराष्ट्रात तो कुठं ना कुठं तरी पडतो, म्हणून ते सरासरी गृहीत धरली जाते. हा एक महत्वाचा आहे. दुसरा आठवडा सुद्धा सरासरीपेक्षा जास्तीचा आहे आणि मित्रांनो दुसरा आठवडा हा महत्वाचा आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये साधारणतः आपल्याला 17-18 तारखेपासून मराठवाड्यातून मान्सूनने काढता पाय घेतलेला असेल असं प्रथमदर्शनी सध्या प्रथमदर्शनी म्हणण्यापेक्षा आपण तिथपर्यंत अजून जवळ गेलो नाहीत, अजून त्याच्यात काही चेंजेस होत आहेत का ते पाहणं आहे. कारण याच कालखंडात 16 ऑक्टोबरच्या कालखंडात बंगालच्या उपसागरामध्ये हा जो बंगालचा जो उपसागर आहे याच्यामध्ये आग्नेय बंगालकडं लो प्रेशर सिस्टीम तयार होऊन चक्रीवादळ होण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ आणि हे वादळ आंध्र तेलंगणा मार्गे जर महाराष्ट्रात आलं तर महाराष्ट्रात ऑक्टोबरचा तिसरा आठवडा आणि चौथा आठवडा हा वादळी राहण्याची शक्यता आहे. या कालखंडात ढगाळ वातावरण राहून पाऊस सुद्धा ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रात होऊ शकतो असा एक अंदाज आलेला आहे. मित्रांनो, हे सर्व अंदाज लक्षात घेता आपल्या शेती पिकांची वेळीत कापणी करून त्याची निगराणी करावी, झाकून ठेवावं आणि सुरक्षित ठेवावं एवढीच विनंती मी आपल्याला करतो. धन्यवाद.